अमरावतीत दोन कॅफेवर धाड चौदा युवक युवतींना पोलिसांनी घेतले ताब्यात अमरावती शहरात महाविद्यालयीन परिसरात तर गर्दीच्या परिसरात अनेक कॅफे संचालकांनी शक्क लढवून कॅफेच्या नावाने युवक युवती करिता स्पेशल बसण्याची जागा उपलब्ध करून अतिरिक्त पैसे कमी नादात लागले आहे हीच माहिती मिळताच अमरावती शहर दामिनी पथकाने अचानक धाडसत्र राबविले साईनगरसह सातुर्णा परिसरातील कॅफेवर छापा टाकून अनेक जोडप्यांना ताब्यात घेतले यात साईनगरातील फॅन्टसी कॅफे तर सातुर्णा परिसरातील कनेक्शन कॅफे या दोन कॅफेवर अचानक धाड टाकून धडक कारवाई केली दोन्ही कॅफेतून चौदा तरुण तोर्न तरुणींना ताब्यात घेऊन राजापेठ पोली पोलीस स्टेशन आणण्यात आले यात दामिनी पथकाच्या पोलीस निरीक्षक दीप्ती ब्राम्हणीसह पोलीस उपनिरीक्षक सुषमा आठवले यांच्या नेतृत्वात इतर महिला पोलिसांनी कारवाई केली चौदा तरुण तोन तरुणींच्या विरोधात प्रतिबंधक कारवाई करून यावेळी त्यांच्या नातेवाईकांना राजापेठ पोलीस स्टेशन इथे बोलावून त्यांच्या स्वाधीन करण्यात आले महिला सेल आणि दामिनी पथक मार्फत आपण ही कारवाई केली आहे शहरामध्ये जे काही कॅफे आहेत ते छुप्यारी त्या तिथे जागा उपलब्ध करून देतात अतिशय अंधारमय अशा ठिकाणी सिक्रेटली असं हे काम आहे तर या अशा वाईट प्रवृत्तीना आळा घालण्यासाठी सी पी सरांच्या मार्फत त्यांच्या आदेशाने आपण आणि डीसी मी मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आपण ही कारवाई केली आहे यामध्ये आपण दोन कॅफे चेक केले त्यामध्ये एका ठिकाणी तीन आणि एका ठिकाणी चार जोडपे असे मिळून आले तर हे मुंबई चौपाटी जो परिसर आहे तापडिया मॉलच्या बाजूला त्या फँटसी कॅफेमध्ये आपल्याला तीन जोडपे मिळून आले आणि एक सातुर्ना रोडवरती एक कॅफे आहे कॅफे कनेक्शन तिथे आपल्याला त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली आहे आणि मुला मुली नाग त्यांच्या आई वडिलांच्या आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन अमरावती